असेल. भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत मँचेस्टर इथे झालेला चौथा सामना अनिर्णित राहिला. कर्णधार शुभमन गिल, रवींद्र जाडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांची झुंजार शतकं तर के एल राहुलच्या नव्वद धावा भारतीय डावाची वैशिष्ट्य ठरली. वॉशिंग्टन सुंदरचं हे कारकिर्दीतलं पहिलं शतक ठरलंय. यजमान संघाच्या तीनशे अकरा धावांच्या आघाडीला प्रत्युत्तर देताना सामना अनिर्णित ठेवत दुसऱ्या डावात भारतानं चार बाद चारशे पंचवीस धावा केल्या. यामध्ये जडेजा आणि सुंदर यांची दोनशे तीन धावांची संयमी भागीदारी महत्त्वपूर्ण ठरली. कर्णधार म्हणून शुभमन गिल कारकिर्दीतल्या पहिल्याच मालिकेत चार शतकं झळकवणारा जगातला पहिला कर्णधार ठरलाय. इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्स याला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. या मालिकेतला अंतिम सामना येत्या एकतीस जुलैपासून ओव्हल इथे खेळला जाणार आहे. मालिकेमध्ये इंग्लंड दोन एक न आघाडीवर आहे. रायगडमध्ये उरण तालुक्यातल्या मोरा जेट्टी परिसरात.